लक्ष्य वही जो रात को सोने ना दे. दोस्तों, जिसकी गति एवं जिसकी मति, जिसकी गति एवं जिसकी मति सत्य की ओर होती है, जिसकी गति तथा जिसकी मति सत्य की ओर होती है, उसका रथ आज भी श्री कृष्ण भगवान चलाते हैं. जो सही दिशा में, जो सही रास्ते पर चलेगा, जो अपना परिश्रम अपने दिल से, अपने अंतरात्मा से करेगा, उसको आने वाले जीवन में, आने वाले भविष्य में उसको उसका फल बिल्कुल सही मायने में मिलेगा दोस्तों. लेकिन जो जो बच्चे हैं, चाहे लड़के हैं चाहे लड़कियां हैं, जो लोग यहाँ पे आके परिश्रम करते हैं दोस्तों, आप जब भी परिश्रम करोगे, जब भी आप पढ़ाई लिखाई करोगे, तो आप लोग इस बात का पूरा ध्यान रखें कि मेरे माँ बाप ने, मेरे माँ बाप भाई बहन ने आज हमें आज के दिन में इस एकेडमी में यहाँ पे इसलिए लाया गया है ताकि आने वाले दिनों में उन माँ बाप ने अपने जो पिछले जीवन में क्या काम किया था, क्या परिश्रम किया था, किस प्रकार से मेहनत कर रखी है, जो मेहनत, जो कठिनाइयाँ उन माँ बाप ने अपने जीवन में झेली है, वह समस्याएं, वह दिक्कत, वह दुख, वह तकलीफ, वो तुम्हारे जीवन आने वाले भविष्य में आप लोग ना सहन कर सकोगे, आप लोग ना झेलो. इसलिए आप लोगों को तुम्हारे माँ बाप ने यहाँ पे लाया गया है. अगर उस माँ बाप का आप लोगों ने उनका जीवन धन्य करना है, उनका जीवन धन्य करना है, उनके सिर पर अगर सुखों का ताज रखना है, तो आप लोगों को दिन को रात और रात को दिन बनाना पड़ेगा. तभी वह सोने का मुकुट आप लोग बड़े गर्व के साथ अपने माँ बाप के चरणों में अर्पण कर पाओगे. लेकिन आपको मेहनत करना पड़ेगा. जितना मेहनत करोगे उतना निखरोगे. मेहनत करना पड़ेगा. बिना मेहनत के आज तक इस पूरी दुनिया में कोई नहीं निखर पाया, कोई नहीं निखर पाया, लेकिन मेहनत करना पड़ेगा. मित्रांनो, गंजून जाऊ नका, झिजून जाऊ आपण, गंजून जायचं नाही कधीच. दिवसा दिवसा जेवढा वेळ तुम्हाला परिश्रम घेता तेवढा परिश्रम घ्या. रात्रीच्या वेळेस तुम्हाला जेवढा अभ्यास करता येईल तेवढा अभ्यास करा. कोणी कुणाचं नाही. जे आपल्या पायात आणि आपल्या डोक्यात जेवढी हिंमत आहे तेवढी पूर्ण ताकद लावा. येणाऱ्या काळात कॉम्पिटिशन खूप टफ होणार आहे. कुठला GR कधी चेंज होईल, कुठली नियमावली कधी चेंज होईल, वयाच्या अटी कधी बदलत्या, प्रश्नपत्रिका कधी बदलत्या, कधीच सांगता येत नाही. आयुष्यात संधी येण्याची वाट बघू नका, मिळेल त्या संधीचे सोने करा. संधी येण्याची वाट कधी बघायची नाही, मिळेल त्या संधीचे सोने करायचं.
सोन्याची एक संधी शोधण्यापेक्षा मिळेल त्या संधीचे सोने करा. सोन्याची एक संधी शोधण्यापेक्षा मिळेल त्या संधीचे सोने करा. मित्रांनो, समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो. समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो म्हणजे खारा. समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो, पण उचलणारे काही जण त्यातून मोती उचलतात आणि काही जण घाबरून फक्त आपले पाय ओले करतात खारा म्हणून. मग आपण या आयुष्यातून, या अकॅडमीमधून काय घ्यायचं काय नाही घ्यायचं हे तुम्ही ठरवायचं. ही अकॅडमी, हे आयुष्य, हे विश्व सर्वांसाठी समान आहे. मग तुम्हाला सक्सेस व्हायचं आहे का चुकीच्या वळणावर जायचं आहे हे तुम्ही ठरवायचं आहे. तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी इथं योग्य शिक्षक वर्ग आहे, क्लासेस चांगले चालतात, फिजिकलसाठी तुमची तयारी चांगली चालू आहे, पण त्यासाठी तुमच्यातली निपुणता, तुमच्यातले कलाकौशल्य, तुमची माइंड सेटलमेंट पूर्णपणे योग्य दिशेने पाहिजे, तुमची तयारी करायची जिद्द पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या डोळ्यासमोर मायबापाची, बापाच्या बुटाचा अंगठा बाहेर नसते, बापाच्या बुटाचा फाटून अंगठा बाहेर असते, पण तो बाप काय म्हणतो, माझी पोर अकॅडमीत आहे, माझ्या पोरीला सँडलच घेतला पाहिजे, माझी पोर अकॅडमीत आहे, तिला 500चा सँडलच घेतला पाहिजे. बापाचं बनियान बघा, बाप तुम्ही घरी जावा, बाप कधी शर्ट काढत नाही बघा, का बनियान पूर्ण जाळी बनियान असते. आईचा पदर असा पूर्णपणे इकडे येत आहे, आईचा पदर पूर्णपणे इकडे येत आहे, अशी करून खवती, पूर्ण पदर फाटलेला असते. ती आई कधी म्हणत नाही की आपल्या मालकाला की मला नवीन साडी घ्या. ती आई उलट म्हणते की याच्यापेक्षा माझ्या लेकराला तुम्ही पुस्तके घ्या, माझ्या लेकराला गणवेश घ्या, माझ्या लेकराला पैसे पाठवा. मंत्री जे लेकरू तिथं आपल्या सर्वांचं नाव लौकिक करण्यासाठी दिवसाची रात्र, रात्र दिवस करत आहे, त्यांना पाठवा. त्यांच्या प्रत्येक गोष्टीची किंमत तुम्हाला तयार करायची आहे. अरे तिला चूल स्वयंपाक करताना, भाकर भाजताना तिला वेळोवेळी चटके बसतात, चटका बसला की चर्र करत ती कळपाक काळजापर्यंत जाते. पण ती आई म्हणते ही चटके काहीच नाही, हे चटके जे माझ्या काळजाला बसते ते माझ्या पोरीच्या काळजाला बसायला नको आहे, जे चटके माझ्या हाताला बसते ते माझ्या लेकराच्या आयुष्याला बसायला नको आहे.
त्यांनी वागानो, त्यांनी ज्या ठिकाणी 2 टाइम जेवायचं आहे त्या ठिकाणी 1 टाइम जेवण करते. पण तुम्हाला कधीच फोन करा तुम्ही, तुम्हाला कधीच म्हणत नाही ती, मम्मी काय झालं का, पप्पा काय झालं, कधी तुम्हाला सांगणार नाही की असं झालं. आजारी जरी असले तर म्हणते मी चुलीपडी बसली स्वयंपाक केला त्याच्यामुळे माझे शरीर गरम लागायला, पण तुम्हाला कधीच जाणीव करू देणार नाही. पण जे अंतःकरणाने आईला बापाला ओळखत आहेत त्या मुलांना, त्या मुलींना ही गोष्ट 100% जाणीव होणार. घाबरू नका, धांदळून जाऊ नका, यश तुमच्या पायाशी येणार. फक्त तुम्ही जिद्दीने उभे राहा आणि तुम्हाला योग्य दिशा, योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आमचा पूर्ण स्टाफ अहोरात्र परिश्रम घेणार याची मी तुम्हाला 100% ग्वाही देतो. येणाऱ्या काळात जे आज विद्यार्थी तुमच्यासमोर विराजमान झाले आहेत, याच खुर्ची श्रेणीवर आपल्यासमोर बसलेला प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक विद्यार्थिनी त्याच मानेने, त्याच उमेदीने, त्याच जिद्दीने बसला पाहिजे एवढीच अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, परिश्रम घ्या, कुठल्याही प्रकारच्या मनात शंका बाळगू नका, स्वतःला कमजोर समजू नका. जेवढे तुम्ही अंतरात्म्याने परिश्रम घेसाल, कष्ट घेसाल, मेहनत घेसाल, त्याच जिद्दीने तुम्हाला यश पण येणाऱ्या भविष्यात तुमच्या पायाशी यश आल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, जास्त तुमचा वेळ घेत नाही. येणाऱ्या पुढच्या महिन्यात आर्मीच्या बी जागा निघतील मित्रांसाठी व आज हा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे 2 दिवसापूर्वी. काही दिवसातच म्हणजे मार्चच्या फर्स्ट वीकमध्ये किंवा फर्स्ट तारखेला Mumbai पोलीसची मेगा भरतीची तारीख फॉर्म कुठल्याही तारखेला भरले जातील. त्यासाठी पण आपल्या सर्व मित्रांनी आणि सर्व मैत्रिणींनी सांगतो मी, आपली प्री तयारी ठेवा. प्री आफ्टर करू नका, बिफोर करायची तयारी. कधी पण आफ्टर करणे चुकीचं आहे. बिफोरमध्ये राहा, प्लस पॉईंटमध्ये राहसाल तुम्ही. कायम आफ्टरमध्ये राहण्याचा प्रयत्न करता, आफ्टरमध्ये राहण्याचा प्रयत्न करू नका, बिफोरमध्ये राहा. यश तुमच्या पायाशी नक्कीच येईल. फक्त आपला आत्मा, आपले अंतर्मन, आपले मायबाप या सर्वांची जाणीव ठेवता तुम्ही आपल्या येणाऱ्या भविष्यासाठी पूर्णपणे तयारीला लागा. मी एवढंच बोलतो मित्रांनो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.